hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे तेरा मार्च आणि आज आहे आपल्या अद्विकचा पहिला वाढदिवस. तर आता स दुपारचे तीन वाजले आहे. सकाळून ब्लॉग शूट करायला मिळालंच नाही, कारण तर कोणताही कार्यक्रम छोटा असू दे मोठा असू दे, घरी कार्यक्रम करायचा म्हटलं की थोडीशी क्लिनिंग वगैरे आलीच. मग तेच आवरत बसले, क्लिनिंग वगैरे करत बसले आणि आवरत बसले. परत त्यात सकाळचा टिफिन वगैरे असतो, शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जायचं असतं, त्याच्यामुळे तर असो. शिवांश आणि अद्विक इकडे झोपलेले आहे. बघा दाखवते, अद्विक पाळण्यात झोपलेला आहे आणि शिवांश तिकडे बेडवरती झोपलेला आहे. आणि मिस्टर ऑफिसला गेले आहे. आता ते म्हणाले की संध्याकाळी लवकर येणार, पण आता बघू किती किती लवकर येणार. अद्विक आणि शिवांच्या वाढदिवसासाठी काही लोकांना बोलवलं आहे, आमचे मित्र मंडळी. पण इकडे ना हॉलमध्ये डेकोरेशन अजूनही बाकी आहे. बघा कुठंच काहीच सज डेकोरेशन केलेलं नाही अजून, कारण कारण तर ना डेकोरेशनचं सामान आधी आणून ठेवलेलं नव्हतं. थोडक्यातच बर्थडे साजरा करणार आहोत, एकदम खर्च करायला परवडणार नाही. थोडक्यात डेकोरेशन पण करणार आहोत आणि थोडक्यातच बर्थडे साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मुलं झोपले आहे दोघंही, तर डेकोरेशन करायला बरं पडणार, कारण तर अद्विक ना फुगे मागतो तो, मग त्याने जितकेही फुगे मागितले तितके तो फोडून टाकणार. तीन वाजले आता दुपारचे आणि आत्ता मी घरातले सगळे कामं आवरून घेतले. तर आता फ्री झाले ना, मग म्हटलं की आता डेकोरेशनचं काम करायचं आहे, तर थोडासा चहा घ्यावा म्हणून मगाशी चहा मांडून चहा ठेवला होता. आता चहाला उकळी आली आहे, तर चहा चहा मी आता घेऊन घेते आणि त्यानंतर ना हॉलमध्ये डेकोरेशन करायला घेते. तर काल मग डेकोरेशनचं सामान आणलं, त्यामध्ये आणलं होतं हे, हा आहे बर्थडे कॉम्बो पॅक, म्हणजे यामध्ये सगळंच असतं. तर असं एक बर्थडेचा कॉम्बो पॅकच घेऊन आलो, म्हणजे ज्यात सगळंच आहे, म्हणजे वेगवेगळं काही आणण्याची गरज नाही पडली. आणि सोबत घरी तर हा पंप होताच फुगे फुगवायला, आणि काही रेबिन आहे त्याच्या मागच्या वर्षी शिवांशच्या ब बर्थडेला आणल्या होत्या ना, त्यातलं काही आहे ते एवढा होऊन जातो. तर डेकोरेशन मला वेगळ्या पद्धतीने यावेळेनं करायचं होतं, कारण ते शिवांचा पाचवा बर्थडे साजरा करणार होतो आणि अद्विकचा पहिला, आणि तेही दोघांचा एकत्र. त्याच्यामुळे असं वाटत होतं की यावेळेनं थोडंसं वेगळं करावं, नेहमीसारखं करू नये. तर मग तर विचार आधी खूप चांगला करून ठेवला होता, पण वेळेवरती सगळं म्हणजे फिसकटल्यासारखं झालं. बघा आता मिस्टरांना वेळ मिळत नाही आणि अद्विकचा बर्थडे आला बुधवारी, तर आणि सामान आणायचं म्हटलं तर सुट्टी वगैरे पाहिजे किंवा थोडासा वेळ तरी पाहिजे, म्हणजे चांगलं सामान शोधून आणायला. तर तसा काही वेळ मिळाला नाही. तर आम्ही आदल्या दिवशी गेलो, म्हणजे मंगळवारी संध्याकाळी रात्री दहा वाजता दुकानात गेलो. त्यावेळेनं दुकानं बंद होतात त्या मार्केटमधले, आणि बंद होताना आम्ही गेलो दुकानं, आणि तेव्हा मग आम्हाला एकदम म्हणजे असं काही नीट बघता पण आलं नाही आणि डेकोरेशनचं चांगलं सामान आम्हाला मिळालं नाही. म्हणजे तिथं माझं मन नाराज झालं की मी जे विचार करून ठेवलं, जसं मला डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं तसं सामान अजिबात मिळालं नव्हतं. तुम्हाला आता बघायलाच मिळणार कसं सामान मिळालं आहे ते.
तर एका भिंतीला जिकडे काहीच सा हे नाही आहे, म्हणजे प्लेन भिंत आहे, त्या भिंतीला ना मी कर्टन लावून दिले दोन. तेही कर्टन एकदम छोटे छोटे वाटले मला, ते असे फुल लेंथमध्ये नव्हते, म्हणजे हाफ लेंथमध्ये होते. तर मला तिथेही थोडंसं हे वाटलं, ते असो. त्यानंतर मग ना त्यामध्येच मी कॉम्बो पॅक आणला होता बर्थडेचा, तर त्यामध्ये ना कर्टन आहे आणि बॅनर आहे, तर बॅनर पण लावून दिले इथे. तर सगळे चिकटपट्टीने चिपकवून देत आहे. चिकटपट्टीचे तुकडे केले, ते मी टॉपला चिपकवून घेतले आधी. म्हटलं प्रत्येकदा तुकडे तोडून तोडून लावण्यापेक्षा एकदा वीस पंचवीस तुकडे करून ठेवायचे चिकटपट्टीचे, आणि आपल्याला जे ज्या ज्या जिथे जिथे डेकोरेशन करायचं आहे तिथे तिथे ते लावून देऊ. तर ते बघा मी कर्टन लावून दिलं आहे, त्यावरती बे बॅनर पण लावून दिलं होतं आणि त्यालाच ना थोडेसे स्टी स्टार आले होते ते पण लावून दिले. आणि त्यानंतर माझ्याकडे ज्या जुन्या रेबिना होत्या ना, शिवांशच्या मागच्या वर्षीच्या बर्थडेमध्ये बर्थडेच्या वेळेस आणल्या होत्या, त्यातल्या शिल्लक होत्या, तर त्या मी रेबिना इथे लावून देते. मला रेबिनाचं डोक डेकोरेशन खूप आवडते आणि थोडंसं अजून परत मल्टी कलरमध्ये फुगे वगैरे असले ना तर अजून भारी वाटते, म्हणून मग मला असं डेकोरेशन आवडते. तर इथे मी रेबिना लावून देत आहे. आधी वरून चिपकून घेतल्या, त्यानंतर ना मग खालून अशा फोल्ड फोल्ड करून म्हणजे असं राऊंड राऊंड करून मग खाली चिपकवून दिल्या. त्यामुळे त्याचा ना व्यवस्थित अशी डिझाईन पण दिसते आणि व्यवस्थित ते रेबिना पण दिसते. रेबिना लावून झाल्या आणि त्याच्यानंतर हे बघा अद्विक आणि शिवांश पण उठले होते, थोड्या वेळाच्या आधीच उठले होते. मग त्यांना घेऊन मग बाकीच्या गोष्टी, त्या फुगे फुगवताना दोघंही लुडबुड करत आहे. शिवांशला मला मदत करू लागायची आहे, त्याची ती लड लुडबुड होती आणि अद्विकची फुगे दे म्हणून. तर फुगे फुगवत आहे. बा बाहेर ठेवले की ते उडून जात होते, त्यामुळे ना उशांच्या मागे फुगे सगळे जमा करून ठेवले फुगवलेले.
चला तर मग सगळे फुगे फुगवून घेते. हे अशी वरती येत आहे. तर आता ना मी सगळे फुगे आता घरभर चिपकून देणार आहे. जसे चिपकवत आहे ते तसे चिपकून देणार आहे आणि झालं मग डेकोरेशन. त्यानंतर मग मुलांचं खाणं पिणं, त्यानंतर तयारी आणि मग सगळेजण येणार, मग बर्थडे सेलिब्रेट होणार.
आता मी फुगे चिपकवून देत आहे. जे फुगे फुगवून ठेवले होते ना, एका वेळेस सगळे फुगे फुगवून ठेवून दिले होते, म्हणजे लावायला बरे पडतात म्हणून. आणि सोबत बघा मला शिवांशची मदत पण होत आहे. म्हणजे शिवांशला तर तशी फार कामामध्ये मदत करायला आवडतेच, इथे तो करणार नाही असं होणारच नाही. आणि एक तर त्याचा बर्थडे, त्याच्यात तो खूपच हॅपी होता, त्याच्यामुळे अजूनच त्याला आनंद झाला आणि तो मला खरंच मदत करू लागत होता, फुगे देत होता आणि मी ते चिपकवून घेत होते. आता तुम्हाला फुगे दिसत आहे, ग्रे कलर आणि ब्राऊन कलरमध्ये फुगे आहे, तर ते कॉम्बिनेशन अजिबात चांगलं दिसत नव्हतं. त्याऐवजी मल्टी कलरमध्ये फुगे आणले असते ना तर ते अजून चांगले दिसले असते, रंगीबेरंगी फुगे दिसले असते आणि घर चांगलं दिसलं असतं.
तर आता सगळं डेकोरेशन वगैरे करून झालं. रोज पिंक कलरमध्ये असं ते आहे कर्टन, ते लावलं आहे, त्याच्यावर हॅपी बर्थडेचं स्टी बॅनर आहे आणि वरती फुगे. फुगे ना मला तर खूप हे दिसत आहे, म्हणजे एकदम लाईट दिसत आहे, तो व्हाईट कलरमध्ये दिसत आहे ना एक बलून, म्हणजे तो ग्रे कलर आहे, लाईट ग्रे झाला आणि ब्राऊन. तर असे फुगे आहेत. इकडे पण डेकोरेशन केलं आहे बघा, असं एकदम साधं सिम्पल. बाकीचं सामान घरीच होतं, म्हणजे रेबिना दिसत आहे ना त्या सगळ्या घरी होत्या, त्याच्यामुळे बाहेरून आणल्याच नव्हत्या. फक्त काल हेच आणलं होतं बॅनर आणि कर्टन वगैरे. आणि याच्यात ना स्टार आहे बघा असे, छोटे छोटे स्टार आहे ते, हे भारी वाटते मला सगळ्यात जास्त नाही हे स्टार आवडले डेकोरेशनमधले. तर मस्त डेकोरेशन करून झालं. मिस्टर आलेत, मिस्टरांनी केक वगैरे आणले. हे बघा शिवांश आणि अद्विकचा केक आणून ठेवलाय. तर माझी मैत्रीण आली आहे आणि तिचा मुलगा. तर आता ना तयारी करते, सगळे आता हळूहळू यायला सुरुवात होणार.
नितिन सर को मिलो, मैं बात किया था, वो निकाल दो बोले, कोई आया था।
तर चला मग आता मी तयारी करते आणि त्यानंतर बोलते.
तर व्हिडिओ शूट करताना मिस्टरांचा आवाज आला असेल त्याच्यासाठी सॉरी, कारण जर त्यांना नाही कळत एवढं की इकडे व्हिडिओ बनवत आहे तर हळू बोलायला पाहिजे असो. तर इथे सगळेजण आले होते, आरतीचं ताट काढून घेतलं आणि माझी मैत्रीण तर सगळ्यात पहिले आली होती, त्याच्यामुळे तिची थोडीशी मदत पण होत होती. तर इथे आम्ही ना केक काढून घेत आहोत. शिवांश आणि अद्विकच्या नावाचे दोन केक आणले होते. आणि बाजूलाच बघा तुम्हाला एक ब्लॅक कलरचा डब्बा दिसतोय आणि त्यावर येलो कलरची पिशवी दिसते, त्यामध्ये ना व्हेज बिर्याणी आहे. आम्ही हॉटेलमधूनच जेवण बोलवलं यावेळेनं, कारण तर घरी काहीच केलं नाही. व्हेज बिर्याणी बोलवली होती, नूडल्स बोलवली होती मुलांसाठी आणि जिलेबी वगैरे बोलवली होती आणि सोबत केक वगैरे होताच. तर मग असंच साधं सिंपल जेवण देऊन मग बर्थडे साजरा करणार होतो. तर सगळेजण आले होते आणि आम्ही हॉलमध्ये बसलो होतो, सगळे बोलत होतो <laughs> आणि अद्विकने अजिबात जास्त त्रास दिला नाही. मग केक जे काढून ठेवले होते ते इकडे हॉलमध्ये घेऊन आलो आणि अद्विक केककडे जात होता जास्त, <laughs> त्याला खावंसं वाटत होता केक म्हणून. तर इथे बघा आता बर्थडे सेलिब्रेट करायला सुरुवात हो करणार होतो, म्हणजे औक्षण वगैरे आता करणार होतो मुलांचं. शिवांशला ना नेहमी चॉकलेट फ्लेवरवाले केक जास्त आवडतात, त्याच्यामुळे मग एक ना आम्ही डार्क चॉकलेट फ्लेवरमध्ये केक आणला होता आणि एक ना रसमलाई फ्लेवरमध्ये केक आणला होता. त्याच्यामुळे मग तो आधी इकडे रसमलाई फ्लेवरमध्ये जो केक आहे ना तिकडे बसला होता, तर त्याला डार्क ब्राऊन चॉकलेटवाला केक दिसला तर इकडे आला. तर त्या मग आम्ही केकवरचे नावं बदलून टाकले आणि त्यानंतर मग शिवांशच्या आवडीनुसार मग आम्ही केक कट करायला घेणार होतो. तर आता इथे बघा हे दोघंही बसले आहे. अद्विक रडत नव्हता पण मस्ती खूप करत होता, म्हणजे त्याला केक खायचा होता. तर इथे बघा मिस्टर घेऊन बसले अद्विकला आणि त्यानंतर सुरुवात केली आता यांना ओवाळायला. तर शिवांशला मी ओवाळत आहे. तर ही सगळी आमची मित्रमंडळी आहे. इथे माझ्या मैत्रिणी आहे आणि परत आमची स माझी सासूबाई आहे, जी इकडे कपाटाच्या बाजूला अबोली कलरच्या साडीमध्ये दिसते त्या माझ्या सासूबाई आहे. आणि हे जॅकेट घालून बसलेले आहेत इकडे एकदम कॅमेऱ्याच्या समोर. तर ह्या माझ्या ननदबाई म्हणजे त्यांची मुलगी आहे. म्हणजे ही सासूबाई म्हणजे माझ्या मिस्टरांची सख्खी काकू लहान, ते पुण्यातच असतात. मग कोणत्याही कार्यक्रमाला त्यांना तर आम्ही बोलवतोच, तुम्ही बारशाच्या वे कार्यक्रमामध्ये बघितलंच असणार. आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस त्यांना येता आलं नाही, थोडासा प्रॉब्लेम होता त्यांच्याकडे, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही, नाहीतर बोलवलं होतं त्यांना पण.
पण त्या आल्या नव्हत्या. तर असो, प्रत्येक वेळेस नाही येणं शक्य होत, काही ना काही कारण कामं पण असतात आणि काही प्रॉब्लेम असल्यामुळे येणं नाही होत त्याच्यामुळे. तर आता मुलांचे बर्थडे होते तर मग बोलवलं होतं, तर मग काकू पण एका शब्दावर आल्या आणि त्या पण जॉब करतात आणि त्यांची मुलगी पण जॉब करते. तर बर्थडे साजरा करायला ना साडेआठ नऊ वाजले होते, म्हणजे उशीर झाला होता. सगळेजण जॉबच करणारे आहे, त्याच्यामुळे ना उशीर होतोच, कारण ते सगळ्यांना तर ज्यांना ज्यांना बोलवलं त्यांना तर येऊ द्यायला पाहिजेच. म्हणून मग सगळ्यांची वाट बघितली आणि सगळ्यांचे ऑफिस साडेआठ वाजता सुटतात, नऊ वाजेपर्यंत ते पोहोचतात. त्याच्यामुळे मग आरामात आम्हाला नऊ वाजले होते मुलांचा वाढदिवस साजरा करायला. तर इथे वा सगळ्यांचं ओवाळून झालं आणि त्यानंतर आम्ही आता इथं कॅन्डल लावत आहोत. दोघांचे एका वेळेस कॅन्डल जळले पाहिजे म्हणून प्रयत्न होते ते. आधी शिवांशकडली कॅन्डल जळली, त्यानंतर अद्विककडली, पण विजली मात्र दोघांची सारखीच. आणि त्यानंतर केक कट केला, मुलांना खाऊ घातला आणि बस मग इथेच फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मग इथे गिफ्ट वगैरे देत आहे. ज्यांनी ज्यांनी गिफ्ट आणलं त्यांनी आता गिफ्ट दिलं दिलं या मुलांना. आणि शिवांश आणि अद्विकला ना नवीन कपडे घेतले नव्हते, हे कपडे ना दिवाळीचेच हो होते, दिवाळीला घेतलेले कपडे होते. अद्विकचा पण ड्रेस तसाच ठेवला होता आणि शिवांशचा पण ड्रेस तसाच होता आणि नवीनच होते, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता नको घ्यायला, म्हणून ड्रेस वगैरे घेतले नाही.
शिवांश आणि अद्विकच्या बर्थडेसाठी म्हणजे काय आम्ही जेवण दिलं आमच्या मित्र परिवाराला, ते सगळं बाहेरून हॉटेलमधूनच मागवलं होतं. तर व्हेज बिर्याणी मागवली होती आम्ही. हे व्हेज बिर्याणी आहे, एवढी शिल्लक राहिली. आणि जिलेबी बोलवली होती तर जिलेबीसुद्धा शिल्लक राहिली, एवढी जिल्लक शिल्लक राहिली. एक किलो जिलेबी आणली होती, त्यातली एवढीच शिल्लक राहिली, म्हणजे बऱ्यापैकी जिलेबी खाल्ल्या गेली. आणि त्यानंतर ना नूडल्स पण आणले होते. लहान मुलं बिर्याणी वगैरे खात नाही, मोठ्यांना पण उपयोगी पडले म्हणून मग नूडल्स पण बोलवले होते. तर मग ते संपले सगळे नूडल्स संपले, सगळ्यांच्याच आवडीचे असतात आणि त्याच्यामुळेच मग बिर्याणी थोडीशी कमी गेली. आणि हा एक केक, हा एक रसमलाईवाला केक होता आणि एक डार्क चॉकलेटवाला केक होता. असे दोन केक आणले होते अद्विक आणि शिवांशच्या बर्थडेला. केक कट केला, सगळ्यांना खाऊ पिऊ घातलं आणि आणि मग मग जे काही सा आवरायचं होतं ते आवरून घेतलं पटपट. आणि जे प्लास्टिकचे ताटं आणि ग्लास वगैरे आणि बाकी शितारं ते सगळं तिथे पिशवीमध्ये जमा करून ठेवलं. उद्या मी उद्या टाकायला होणार. आता रात्रीचे बारा वाजले, बाळ झोपलेलं आहे, मी पण आता आराम करते. चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.